अंबाजोगाई शहर आणि परिसरातील तमाम जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अंबाजोगाई शहर हे शैक्षणिक शहर म्हणून ओळखलं जातं. लहानापासून मोठ्यापर्यंत जे छोटे छोटे विद्यार्थी असतील किंवा मोठे कॉलेजचे विद्यार्थी असतील, हे सर्व अत्यंत उत्साहाने हा स्वातंत्र्य दिन साजरा करतात. मग त्यामध्ये कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व लोक अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग घेतात. या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन हा 15 व 16 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. अंबाजोगाई मध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे तसेच माजी नगराध्यक्ष राजकिशोरजी पापा मोदी यांना अंबाजोगाई दर्शन वर्धापन दिनाचे खास निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या आठवणीतून.
अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनल आमचे सहकारी सतीश मोरे हे गेल्या 20-25 वर्षापासून अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून अंबाजोगाई आणि परिसरातील ज्या काही बातम्या आहेत त्या कव्हर करीत असतात आणि या परिसरातील ज्या काही गोष्टी आहेत, ज्या ठिकाणी अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आणि ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम होतं त्याही कामाला या ठिकाणी अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून त्याला चालना देण्याचं काम अंबाजोगाई दर्शन चॅनलचे आमचे मित्र सतीश मोरे हे करीत असतात. त्यांच्या या चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो. अंबाजोगाई दर्शन यांनी राज्यस्तरीय समूह भजन आणि समूह नृत्य स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. मागच्या काळामध्ये सुद्धा अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन असो किंवा कला महोत्सवाचं आयोजन असो, अंबाजोगाई आणि परिसरामध्ये कला महोत्सव हा अत्यंत लोकप्रिय असा सांस्कृतिक कार्यक्रम ते या ठिकाणी घेत होते आणि त्या माध्यमातून नवोदित जे कलाकार आहेत त्यांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे सामाजिक क्षेत्रात असेल, सांस्कृतिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, विविध क्षेत्रात जे लोक चांगलं काम करतायत त्याचं दखल घेणं आणि त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम अंबाजोगाई दर्शननी मागच्या 25 वर्षामध्ये केलेलं आहे.